नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. पुणे इंदोर महामार्गावर कित्येक तास वाहतूक ठप्प, वाहतूक कोंडीने मनमाडकर नागरिक हैराण. मनमाड शहरातील जनतेच्या पाचवीला पुजलेला प्रश्न म्हणजे शहरातून जाणारा इंदूर पुणे महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी. सर्वात सोपा आणि सोयीस्कर असलेला हा महामार्ग असून वाहन चालकांची पहिली पसंती या महामार्गाला आहे. परंतु कन्नड घाट हा बंद असल्याने व नांदगाव छत्रपती संभाजीनगर या महामार्गावर दुरुस्ती सुरू असल्याने तोही बंद आहे आणि येवला नांदगाव हा महामार्ग देखील अठरा दिवसांसाठी बंद केल्याने मनमाड शहरातील इंदूर पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक वळवली असल्याने याचा नाहक त्रास मनमाडकर जनतेला होत आहे. शालेय विद्यार्थी, कामावर जाणाऱ्या चाकरमानी यांच्यासह रोज बाजारामध्ये जाण्यासाठी असणारा हा रेल्वे ओव्हरब्रिज हा देखील जाम होत आहे. शहरातील नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. याकडे खासदार, आमदार या लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे अशी मागणी सर्वसामान्य मनमाडकर जनतेकडून करण्यात येत आहे. खुशाल थोरात, Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.